श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात नव्वद अंश आठ मेगा हर्ट्सवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीची ज्ञान माहिती आणि मनोरंजनाची लोकवाहिनी रेडिओ Phule Krishi Vahini. आणि मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचे आजच्या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करत आहे. श्रोते हो, जागतिक वसुंधरा दिन हा दिवस सर्वत्र साजरा केला जातो आणि जागतिक वसुंधरा दिनानिमित्त माननीय doctor P G Patil sir, कुलगुरू महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांचे मौलिक मार्गदर्शन आता आपण ऐकणार आहोत.
आज आपण इथं एक महत्त्वाचा कार्यक्रमासाठी आपण इथं उपस्थित आहोत. ते म्हणजे आज आपल्याला माहिती आहे की आजच्या ज्या या कार्यक्रमाची थीम आहे जी planet versus plastic, earth day सेलिब्रेशनसाठी आपण इथं जमलेलो आहोत. तर मित्रांनो, प्लास्टिक हे एक वंडर प्रॉडक्ट आहे, कारण आजचं आपलं जीवन उठल्यापासून संध्याकाळपर्यंत प्लास्टिकच्या सानिध्यामध्येच आहे. आपण जर क्षणभर जरी विचार केला तर प्रिन्सिपल जज साहेबांनी सांगितलं की ब्रशपासून ते रात्री झोपेपर्यंत, पाण्याची बॉटल असेल, बकेट असेल, इवन मेडिकल फील्डमध्ये जावा, तुमचे ग्लोव्ज असतील, त्याच्यानंतर करोनाच्या काळामध्ये किट्स असतील जे प्रोटेक्शन किट्स होते, सिरिंज असेल. तुम्ही आज एवढं प्लास्टिक आपल्या जीवनामध्ये आलेलं आहे. मेडिकल फील्ड असेल, बाकी इंजिनिअरिंग फील्ड असेल, एरो एरोस्पेस असेल, ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये प्लास्टिकचा वापर होतो आहे. तर प्लास्टिक हे अत्यंत महत्त्वाचं एक इन्व्हेन्शन आहे आपण म्हणता येईल, कारण आपल्याला माहिती आहे की प्लास्टिकचा शोध हा एकशे सोळा वर्षापूर्वी झालेला आहे. बेल्जियमचे जे एक केमिस्ट होते त्यांचं नाव होतं लिओ बॅकलँड, त्यांनी एकोणीसशे सात साली फुल्ली सिंथेटिक प्लास्टिकची निर्मिती केली, त्याचं पेटंट घेतलं आणि ते प्रॉडक्ट होतं बॅकलाईट. तर त्याचं असं वैशिष्ट्य होतं की त्यावेळी हीट ज्यावेळी आपण त्याला देतो त्यावेळी त्या कंटेनरमध्ये कशामध्ये जर टाकलं तर त्याचा तो आकार घ्यायचा. त्याच्यानंतर ते आपल्या गांधी साहेबांनी सांगितलं की बरेचसे प्रकार सांगितले, थर्मोसेटिंग प्लास्टिक, ते ज्या पद्धतीनं आपण त्याला मोल्ड करू आपण करू शकतो. आणि ते बॅकलाईट असं होतं की ते जाळलं तरी जळत नव्हतं, पाण्याच्या बॉईल वॉटरमध्ये टाकलं तरीसुद्धा त्याच्यावर इफेक्ट होत नव्हता, मेल्ट होत नव्हतं आणि कुठल्याही सॉल्वंटमध्ये डिझॉल्व्ह होत नव्हतं. आणि त्याच्यानंतर परंतु ही एवढं चांगलं इन्व्हेन्शन आणि आता शंभर एकशे सोळा वर्षच झाली, तोच हे प्लास्टिक आता प्लॅनेटला एक मोठं क्रायसिस म्हणून निर्माण झालेलं आहे. तर ह्याला जबाबदार कोण?
तर मला वाटतंय की आपण सर्व जे वापरणारे लोक आहेत त्यांनी प्रॉपरली सेग्रिगेशन केलं नाही त्याच्यावरती, आणि त्यावेळी वाटलं पण नव्हतं की हा एवढा मोठा प्रॉब्लेम हे प्लास्टिक त्यावेळी एका शंभर सव्वाशे वर्षानंतर हा एवढा मोठा प्रॉब्लेम करू शकेल. तर आता आपण बघितलं <clears throat> आज तर तर मला वाटतं टूथपेस्टच्या बाबतीमध्ये बोललं, मला वाटतं की तुम्ही जरा विको टर्मरिक लावा, ब्रश वापरू नका, पेस्ट वापरू नका. मी जवळजवळ एक सहा सात महिने झालं विको टर्मरिक घासतो. तर तुम्ही बघा त्याचे एवढे फायदे आहेत की तुमच्या हिरड्या चांगल्या होतील. प्रत्येक गोष्टीला काही थोडेफार सोल्युशन आहे. हंड्रेड पर्सेंट आपण रिप्लेस जरी करू शकत नसलो तरीसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये सोल्युशन काढता येतं. त्याच्यानंतर ह्युमन आपण जे भारत आता एस्टिमेटेड असं आहे की जवळजवळ चारशे मिलियन टन प्लास्टिक वेस्ट या प्रोसेसमध्ये प्रत्येक वर्षी या जगामध्ये निर्माण होतं. आणि एस्टिमेटेड रेट जर आत्ताच्या जो यूज आपला प्लास्टिकचा आहे त्याचं जर आपण एस्टिमेटेड बघितलं तर दोन हजार पन्नासपर्यंत अकराशे मिलियन टन प्लास्टिकची वेस्ट ही जनरेट होणार आहे. आणि आपण फक्त त्याच्यापैकी अकराशे मिलियन टनपैकी फक्त आपण दहा टक्के फक्त रिसायकल करू शकणार. त्यामुळे ती जी वेस्ट आहे ती कुठं राहणार आहे, त्या प्लॅनेटवरतीच राहणार आहे. त्याच्यानंतर बघितलं तर about one and half percent half of the plastic manufactured in single use, जवळजवळ हे जे मी आत्ता सांगितलं की चारशे मिलियन टनपैकी जवळजवळ दोनशे मिलियन टन प्लास्टिक हे सिंगल यूज प्लास्टिकची निर्मिती आत्ता सध्या पूर्ण विश्वामध्ये निर्माण होते आणि ते रिसायकल होऊ शकत नाही. हा एक मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आपण बघताय की आता आपण कुठेही हॉटेलमध्ये गेलो तरी आपल्याला जर पॅक करून आणायचं म्हटलं तर प्लास्टिकच्या बॉक्समध्येच आपल्याला भाजी दिली जाते किंवा सिल्वर कॉईलमध्ये ते बाकीच्या रोट्या दिल्या जातात. आज इतकं म्हणजे सगळं सगळ्या बरेचशी उदाहरणं सांगितलेलीच आहेत. प्रत्येक जीवनामध्ये ह्या प्लास्टिकचा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वापर व्हायला लागलेला आहे की पुढचं हे जे प्लॅनेट मला वाटतंय की मोठ्या संकटात येणार आहे. आणि जसं सांगितलं की आपण ज्यावेळी मार्केटमध्ये जातो, प्लास्टिकच्या बॅगमधून भाजी आणतो, त्या त्या प्लास्टिकच्या बॅगचा यूज असं एस्टिमेटेड आहे की फक्त आपण बारा मिनटंच करतो ॲव्हरेज, नंतर ते फेकून देतो. मार्केटमधून जर खरेदी केली, घरी आणलं, भाजी काढली, ते आपण फेकून देतो. म्हणजे ॲव्हरेज जो टाईम आहे यूज करायचा फक्त बारा मिनटं आहे. त्याच्यानंतर पॉलिइथिलीन जे आहे ते ब्रेकडाऊन व्हायला हे वीस वर्ष लागतात.
आणि वीस वर्ष आणि बाकीचे काही प्लास्टिक्स आहेत त्याला जवळजवळ दोन दोनशे ते चार चारशे वर्ष त्याला डिकम्पोज व्हायला लागतं. मग मला सांगा, या चारशे वर्षामध्ये जर आपण कंटिन्युअस जर प्लास्टिकचा वापर करत राहिला आणि प्रत्येक वेळी जर आपण बघितलं तर हे किती मोठं प्लॅनेट आपल्या धोकादायक स्थितीमध्ये हे आपल्याला लक्षात येईल. जगामध्ये वीस मल्टीनॅशनल जे कंपनीज आहेत ते एकटे रिस्पॉन्सिबल आहेत पन्नास टक्के प्लास्टिक तयार करण्यासाठी आणि they are main the culprits, we can say. आणि त्याच्यापैकी आणि प्रोडक्शन ऑफ प्लास्टिक मागच्या दोन दशकामध्ये जर आपण बघितलं, production rate of the plastic in the factories is around जवळजवळ डबल झालेला आहे मागच्या दोन शतकामध्ये, दशकामध्येच. आणि सध्या आपण जर बघितलं तर दोन मिलियन प्लास्टिक बॅग्स ह्या यूज केल्या जातात प्रत्येक मिनिटाला आणि त्याच्यापैकी एक मिलियन प्लास्टिक बॉटल्स ह्या एका मिनिटाला तयार होतात आणि आपण पाण्यासाठी वापरत आहोत. दुसरी जर आपण गोष्ट जर बघितली, अमेरिका, आता जे पाश्चिमात्य देश आहेत ज्याला आपण डेव्हलप्ड कंट्रीज म्हणतो, ते जर बघितलं तर अमेरिका आणि U K generate around hundred and five K G waste per year per person. U K ninety nine K G waste per year per person. Japan thirty K G waste per year per person. India twenty K G waste per year per person. तर ही आपण जर बघितलं तर जे डेव्हलप्ड कंट्रीज आहेत, they are more responsible for the waste generation, plastic waste generation in this planet. आणि ह्याच्यामध्ये जर बघितलं तर पॅकेजिंगचे ज्या आपण गोष्टी आहेत, पॅकेजिंगसाठी आता चेअर वगैरे सोडून द्या, त्यांनी सांगितलं की रिसायकलेबल आहे, त्याला पैसे मिळतात. चेअर तुटली, आपण विकली भंगारवाल्याला तर आपल्याला दोन पैसे मिळतात. परंतु ज्या पॅकेजिंगसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्याच्यापैकी जवळजवळ छत्तीस टक्के प्लास्टिक वेस्ट जनरेट होतं आणि ते सर्व जे प्लास्टिक आहे ते लँडफिलमध्ये, तुम्ही मुंबईला जावा, तुम्हाला असे मोठमोठे ढीग दिसतील आणि त्याला काडी लावलेली असते, त्याच्यातून धूर जळत असतो, त्याच्यातून कोणते कोणते गॅसेस बाहेर येत असतात, मोठ्या प्रमाणामध्ये पोल्युशन होतं आणि जे आपण जे कॅन्सर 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 आपण जे म्हणतो, इतके प्रमाण वाढलेलं आहे की आज त्याला हे मेन हे जाळणं, प्रॉपर त्याचं डिस्पोज न करणं, ह्या महत्त्वाच्या गोष्टी त्याला कारणीभूत आहेत. आता जर बघितलं आपण तर जवळजवळ हंड्रेड थाउजंड मिलियन टन्स म्हणजे एक lakh million tons of sea animals killed every year because of plastic is disposed of in the oceans. आणि जर बघितलं आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त त्याच्यामध्ये खूप साऱ्या तुम्हाला माहिती आहे की ओशियनमध्ये खूप डायव्हर्सिटी आहे. शार्क मासे असतील, नंतर तुमचे टर्टल्स असतील, अजून सगळ्या प्रकारचे मासे असतील, शेवाळे असतील, आल्गी असेल, बऱ्याच प्रमाणाचे असेल. तर त्याच्यामध्ये सगळ्यात रिस्कमध्ये आज आहे ते टर्टल म्हणजे कासव, कारण ॲट व्हेरी हाय रिस्क. कारण टर्टल ज्यावेळी हे खातं प्लास्टिक त्यावेळी त्याला थोडंसं खूप त्रास होतो आणि बरेचसे टर्टल्स मरून जातात. आणि नंतरचं टर्टल जे रिप्रोडक्शन आहे, कारण त्यांचा रिप्रोडक्शन रेट हा सगळ्यात सी ॲनिमलमध्ये लोवेस्ट आहे, त्यामुळे त्याची जी संख्या वाढायला पाहिजे त्याप्रमाणे वाढणार नाही आणि पूर्ण सी लेवलची मरीन लाईफ आहे ते सगळं डिस्टर्ब होणार. आणि जर आपण बघितलं, आज आपण जसं त्यांनी सांगितलं की आपण सगळं अन्न शिळं राहिलेलं उरलेलं आपण टाकतो, गाई खातात, गाई खातात, बफेलोज खातात. एवढंच नाही, तुम्ही बघा काय काय ठिकाणी जिथं देवस्थान आहे तिथं टाकल्यानंतर इवन माकडंसुद्धा येतात, माकडंसुद्धा खातात. आणि कित्येक ठिकाणी आपण यूट्यूबवरती बातम्यामध्ये वाचतो की एवढे माकडं मेली काहीतरी खाऊन, विषबाधा होऊन. आणि हे असे जे एवढे मोठे प्रमाणामध्ये ह्या ह्याची रिस्क आहे. आणि आता थोडंसं एस्टिमेट मी जरा काढलं होतं तर plastic toothbrush takes five hundred years to biodegrade. तुम्ही रोज जो ब्रश करता ना, तर जर तुम्ही फेकून दिला तर त्याला किती वर्ष लागतात बायोडिग्रेडेबल व्हायला? पाचशे वर्ष लागतात. हे it is authentic data. नंतर जर we only recycle nine percent of, मी सांगितलं की दहा टक्के प्लास्टिक आपण त्याला रिसायकल करू शकतो. आता त्यांनी पण सांगितलं की ज्यावेळी मल्टीलेअर असतात त्यावेळी तो डिकम्पोजिशनचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो, की जसं त्याच्यामध्ये टूथपेस्ट असेल, ट्यूब असेल आणि ती यू व्ही याच्यामध्ये जर गेली तर ब्रिटल होते, त्याचे तुकडे होतात आणि that is more harmful. Nano particles तयार होतात आणि कुठल्या कुठल्या पाण्याच्या माध्यमातून म्हणा किंवा ह्याच्या आपल्या पोटामध्ये हे जातात आणि ह्युमन लाईफला फार मोठी रिस्क होते. असं एस्टिमेट आहे की प्रत्येक मिनिटसाठी एक ट्रक प्लास्टिक आपण ओशियनमध्ये, जवळजवळ वीस टनाचा एक ट्रक लोड आपण प्रत्येक मिनिटाला आपण समुद्रामध्ये टाकत आहोत. आणि चोवीस तासात जर बघितलं तर चौदाशे ट्रक हे एका दिवसाचं सांगतो, गुणिले तुम्ही तीस दिवस करा महिन्याचे, नंतर थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज करा आणि त्याच्यानंतर तुम्ही कॅल्क्युलेट करून जर दहा वर्षाचं जर काढलं तर फार मोठ्या प्रमाणामध्ये सी पोल्युशन आपल्या इथं व्हायला लागलेलं आहे. आणि असं ऑस्ट्रेलियन सायंटिस्ट म्हणतात की दोन हजार पन्नास साली दोन हजार पन्नास साली म्हणजे आता पंचवीस वर्षामध्ये weight of plastic in sea will be more than the weight of fish in the ocean. इतकी भयानक प्रमाणाची ही व्यापकता आपल्याला समोर येते. चौदा million ton microplastic on sea beds. Microplastic म्हणजे त्याचे तुकडे तुकडे होऊन त्याचे समुद्राच्या काठाखाली असे बेड झालेले आहेत. त्याचं जर आपण वजन केलं तर चौदा मिलियन टन आहे. आणि त्याच्यापेक्षा म्हणजे हे जे अमाऊंट आहे जे बेड झालेलं, हे जे समुद्र त्याच्यावरती किंवा सी बीचेसवरती आपण जे बघतो समुद्रावरती जे तरंगणार आहे त्याच्यापेक्षा ते डबल क्वांटिटीमध्ये आहे. तर मनुष्य आता जे साहेब म्हणले की पोटात किती प्लास्टिक जातं माहीत नाही, मी सांगतो किती जातं. तर जवळजवळ मनुष्याच्या पूर्ण लाईफ सायकलमध्ये एक साठ वर्षाचं किंवा पासष्ट वर्षाचं जर लाईफ सायकल केलं आत्ताच्या प्रमाणामध्ये तर वीस किलो प्लास्टिक आपण खातो. ठीक आहे. आणि त्याच्यापेक्षा भयंकर, average person eats seventy thousand microplastics per year in units. Seventy thousand sorry seventy thousand microplastics आपण आपल्या ह्याच्यामध्ये जातो. आणि मग का नाही रोग होणार, कॅन्सर का नाही होणार? सगळ्या प्रकारचे कॅन्सर किंवा अनेक प्रकारचे रोग त्या मायक्रोप्लास्टिकमध्ये होतात. आणि या प्लास्टिक पोल्युशनमुळे दरवर्षी वन बिलियन पीपल म्हणजे शंभर कोटी लोक हे मरतात वेगवेगळ्याच्या व्याधीच्या रूपानं. तर आणि आपण जर बघितलं जी पाश्चिमात्य देश आहे जवळजवळ पंच्याहत्तर हजार containers plastic waste low income country, ज्या पुअर कंट्रीज आहेत आफ्रिकासारख्या किंवा ह्याच्यामध्ये ते नेऊन डंप करतात किंवा तिथं ते बर्न करतात. आपल्या देशातून वेस्ट काढून हे आफ्रिकासारख्या गरीब देशामध्ये घेऊन जातात. आणि दरवर्षी सेवन्टी फाईव्ह थाउजंड कंटेनर्स कसले आपले ट्रकचे म्हणजे जे सी कंटेनर्स, शिपवरचे कंटेनर्स जातात. आता अशा पद्धतीचा हा आपल्याला थोडासा डेटा मला द्यावा वाटलो. आता मला सांगा की आपण जर हे आता आपण कसं रोखायचं, हा आहे सगळ्यात महत्त्वाचं. आता मी तुमच्या थोडा डोळ्यासमोर हे चित्र उभा केलं. रोखायचं कसं? समजा आपण किचनमध्ये आहोत आणि किचनचा टॅप चालू राहिला, हां, आणि आपण कुठेतरी चुकून राहिला, पाणी आलं, आपण कुठेतरी बाहेर कामाला राहिलो, पूर्ण किचन पाण्यानं भरलं. तुमच्या लक्षात आलं की किचन पूर्ण पाण्यानं भरलं आहे, तर तुम्ही जाऊन काय करणार अगोदर? ते नळ बंद करणार का पाणी साफ करायचा प्रयत्न करणार? हां, नळ बंद करणार. मग त्याच पद्धतीनं आहे, जर तर आपण निश्चितच प्रथम नळ नळ बंद करतो. म्हणून प्लास्टिकसुद्धा किती प्रमाणात आपल्याला वापरायचं आहे आपल्या जीवनामध्ये याची आपल्याला तारतम्य ठेवावं लागेल. किती प्रमाणामध्ये प्रोडक्शन करणार आहे त्याचंही आपल्याला तारतम्य ठेवायला लागलेलं आहे.
आणि आपण एवढंच करू शकतो की we can only stop things from worsening by halting the production and demand for more plastic. Demand कसं कमी करता येईल प्लास्टिकचं, हे महत्त्वाचं आपल्याला अशा पद्धतीनं त्याच्याकडं पाहावं लागेल. आणि त्याच्यासाठी आपल्याला मोर सस्टेनेबल अल्टरनेटिव्ह मटेरियल्स आपल्याला निर्मितीकडे जावं लागेल. जसं प्लास्टिक आहे, मेज स्टार्चपासूनही प्लास्टिक होतं, इवन प्लांट ह्याच्यापासूनही होतं, थोडंसं महाग पडेल परंतु ते सस्टेनेबल वे राहू शकतो. आणि आता आपण आज जर हा कार्यक्रम घेतला नसता तर तुमच्या तुम्हाला या प्लास्टिकची काय मोठी समस्या आहे हेही समजलं नसतं. म्हणून असे आपण कार्यक्रम घेत असतो. कधी अर्थ डे सेलिब्रेट करतो, कधी वॉटर डे सेलिब्रेट करतो, कधी असे बरेचसे डे आपण सेलिब्रेट करतो. सेलिब्रेट करण्याचं कारण एकच की आपण आत्ता कुठं आहे, कशा पद्धतीनं आपण पुढच्या गोष्टी चांगले चांगले एक्सपर्ट येतात ते सांगतात आणि एक आपली उजळणी होते आणि आपण मोर कॉशियस त्याच्यामध्ये होतो. वातावरण असेल, जंगली वन्यजीव असेल, मानवी आरोग्य असेल, हे कशा प्रकारे आपण प्लास्टिक वेस्ट मॅनेजमेंट करतोय त्यावर अवलंबून असणार आहे. आणि म्हणून आपण ज्यावेळी इवन सफारीला जातो त्यावेळी लिहिलेलं असतं की तुमचं प्लास्टिक वगैरे बॅग बॉटल सगळे काढून ठेवले जातात, कारण हे ॲनिमल्स वगैरे ते खाऊ शकतात. हे सगळ्या केअर घेतल्या जातात, पण ज्या पद्धतीने घेतल्या पाहिजेत त्याप्रमाणे. आणि आपण बऱ्याच वेळा असं बघतो की आपण ज्यावेळी रस्त्यानं जात असतो त्यावेळी प्लास्टिक कलेक्ट करणारे काही लोकं असतात असतात ना, ते आपल्या मोठ्या बोऱ्यामध्ये प्लास्टिक बॉटल्स हे ते करत असतात, त्यांच्याकडे आपण तुच्छतेनं बघतो. मला तर वाटते की ते खरे देवदूत आहेत. हे जे प्लास्टिकचं वेस्ट जे आहे ते कमी करण्यासाठी म्हणून ह्या दृष्टीनं सुद्धा आपण आपले डोळे उघडे करून ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे, त्यांना सन्मान देणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की अशा पद्धतीनं आपण खरं विचार करायला पाहिजे. आणि खरं ते मला वाटतं एन्व्हाय एन्व्हायरमेंटलिस्ट आहेत. आणि आता तुम्हाला माहिती आहे ग्लोबल लेवलवरती खूप युनो असेल ह्या लेवलवरती बऱ्याचशा ट्रिटी होत असतात. आता एक नवीन ट्रिटी होणार आहे, ग्लोबल प्लास्टिक ट्रिटी. त्याच्यामध्ये त्यांनी टार्गेट ठेवलेलं आहे की cut seventy percent plastic production by two zero fifty. हे मी तुम्हाला नळाचं उदाहरण दिलं. जवळजवळ अशी ट्रिटी केले तरच आपण सगळ्यात महत्त्वाचं आपल्या सगळ्या युनोनी पण सांगितलेलं आहे, सगळ्या देशांनी सा मान्य केलेलं आहे की या पृथ्वीचं टेम्परेचर ह्या सेंचुरीच्या अखेरीपर्यंत आपल्याला जी वाढ होत असते, कंटिन्युअस वाढ होते, ते आपल्याला लिमिटमध्ये करायचे आहे. ते आहे one point five degree centigrade. त्याच्यापेक्षा जास्त वाढून न देण्यासाठी या सगळ्या मेजर्स आहेत हे आपल्याला घेणं गरजेचं आहे. आणि जसं गांधी साहेब म्हणाले की ban is not the alternative. Ban alter हे काही अल्टरनेटिव्ह नाही. ज्युडिशियल यूज, रिसायकलिंग ह्या महत्त्वाच्या आहेत आणि आपणच मानव ह्या गोष्टीसाठी खरं तर रिस्पॉन्सिबल आहे. आपण जर व्यवस्थित कलेक्शन केलं, जसं सरांनी सांगितलं की जी घंटागाडी येते कचरा गोळा करायला, तर त्यांनी आता चांगलं सोल्युशन आहे, मला वाटते कुठंतरी पेपरला द्या. खरं तर चांगलं सोल्युशन आहे की प्लास्टिक ही घंटागाडी घेणार नाही. तुम्ही प्लास्टिक असेल, बॉटल असेल ते ठेवा, आम्ही पंधरा दिवसानं किंवा एक महिन्यानं येऊ आणि ते पैसे देऊन विकत घेऊ. त्यांनी उदाहरण चांगलं दिलं, रद्दी विकल्यानंतरचा जो आनंद असतो त्याच्यामध्ये वीस पंचवीस तीस पन्नास रुपये मिळतात, पण त्यावेळी खूप आनंद असतो. त्याप्रमाणे मला वाटतंय की हे एक ॲप्रोच अतिशय चांगला आहे. तुम्हाला माहिती असेल आता लेट जे आर आर पाटील साहेब होते त्यांनी स्वच्छ ग्राम योजना चालू केली, संत गाडगे बाबा स्वच्छ अभियान. ते अभियान असं होतं की सरकारचा एकही पैसा जात नव्हता, गावाला युनाईट केलं जायचं, त्यांचं अवेअरनेस केली जायची. आणि मला वाटतंय की त्यांनी फक्त काय केलं की स्पर्धा लावल्या, बाबा जे स्वच्छ ग्राम असेल त्याला तालुका पातळीवरती जर आला तर, म्हणजे तालुका पातळीवरती गाव आलं तर एक लाख रुपये, जिल्हा पातळीवर आलं तर दहा लाख रुपये ग्रामपंचायतीला, हां रिजनमध्ये आला डिव्हिजनल लेवलवरती बाई पंधरा लाख रुपये, राज्य पातळीवर आला तर पंचवीस लाख रुपये ग्रामपंचायतीला. अशा पद्धतीची जर स्पर्धा लावली आणि खूप खूप कमी कमी खर्चामध्ये मला वाटतंय ती एक मोहीम ही आर आर पाटलांच्या संकल्पनेतून राबवली गेली. आणि मला वाटतंय गावातली जी भांडणं होती हे सगळेच त्यांचं जे डायव्हर्शन होतं ते सगळं ग्राम स्वच्छतेकडे वळालं आणि मला वाटतं ज्युडिशियरीवरचाही पण जरा लोड कमी झाला असेल त्या काळामध्ये असं मी समजतो. तर बऱ्याच गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. तर आपल्याला इनोव्हेटिव्ह टेक्नॉलॉजी आपल्याला आणाव्या लागतील आणि त्या माध्यमातून आपण करावं लागेल. आता काही शास्त्रज्ञ हे पण पाहायला लागलेत की प्लास्टिक इटिंग बॅक्टेरिया ह्याही ते काढायला लागले. तर बॅक्टेरियाचं जर कल्चर आपण ज्या प्लास्टिकच्या त्या गार्बेजवरती जर टाकलं तर ते स्पेसिफिक ते प्लास्टिकवरतीच जगतात. अशा पद्धतीने आपण डिकम्पोज मला वाटतंय करू शकता. आणि त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सात मुद्दे आहेत आपण हे प्लास्टिकच्या बाबतीमधलं वेस्ट कमी करण्याचा. म्हणजे पहिले not to create the plastic, but is it possible? No, this alternative is not possible, but avoid. Okay, second is reduce, third is reuse, fourth is recycle, fifth is recover, six is treated to give the more alternative product and dispose when not other solution is available. तर अशा पद्धतीने हे सात मुद्दे आहेत. ह्या मुद्द्यावरती जर आपण लक्ष केंद्रित केलं तर मला वाटतंय या वेस्ट जे प्लास्टिकचं आहे ते कमी होईल आणि आपलं जे प्लॅनेट आहे ते स्वच्छ राहण्यासाठी मध्ये होईल. सो these हे माझे थोडे विचार होते, तुमच्यासमोर मी मांडले.
जागतिक वसुंधरा दिनानिमित्त माननीय doctor P G Patil sir, कुलगुरू, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांचे मौलिक मार्गदर्शन आपण ऐकलेत. याबरोबरच ऐकत रहा ninety point eight F M Phule Krishi Vahini, कृषी संस्कारदायिनी फुले कृषी वाहिनी. या ठिकाणी थांबण्याची वेळ झाली आहे. मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.